हरे कृष्णा. आपल्या दैनंदिन भागवत चर्चेमध्ये आपल्या सर्व भक्तांचे स्वागत आहे. आज आपण आपलं हे चर्चासत्र चालू ठेवतोय. आजच्या चर्चासत्रामध्ये आपण दुसऱ्या स्कंदातील 9व्या अध्यायातील हे जे आपल्या आज पुढचे 2-3 श्लोक आहेत 22, 23 आणि 24 याच्यावर पुढे जे आहे चर्चा चालू ठेवणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भगवत सेवया. भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी. हरे कृष्ण. श्लोक क्रमांक 22 to 24. मनीषित अनुभावः अयं मम लोक अवलोकनम.
मनीषितानुभावः अयं मम लोक अवलोकनम्.
यत् उपश्रुत्य रहसि चकर्त परमं तपः.
यत् उपश्रुत्य परमं
प्रत्यादिष्टं मया तत्र त्वयि कर्म विमोहिते.
प्रत्यादिष्टं
तपः मे हृदयं साक्षात् आत्मा अहं तपस अनघ.
तपः मे
सृजामि तपसा एव इदं ग्रसामि तपसा पुनः.
सृजामि
बिभर्मि तपसा विश्वं वीर्यं मे दुश्चरं तपः.
बिभर्मि तपसा विश्वं वीर्यं मे दुश्चरं तपः.
मनीषितनुभावः अयं मम लोक अवलोकनम्.
मनीषितानुभावः
यत् उपश्रुत्य रहसि चकर्थ परमं तपः.
यत् उपश्रुत्य
प्रत्यादिष्टं मया तत्र त्वयि कर्म विमोहिते.
प्रत्यादिष्टं मया तत्र त्वयि कर्म विमोहिते.
तपः मे हृदयं साक्षात् आत्मा अहं तपस अनघ.
तपः मे
सृजामि तपसा एव इदं ग्रसामि तपसा पुनः.
सृजामि
बिभर्मि तपसा विश्वं वीर्यं मे दुश्चरं तपः.
बिभर्मि तपसा विश्वं दुष्करं तपः.
मनीषितनुभावः अयं मम लोक अवलोकनं यत् उपश्रुतरसि चकर्त परमं तपः. प्रत्यादिष्टं मया तत्र त्वयि कर्म विमोहिते. तपः मे हृदयं साक्षात् आत्मा अहं तपस अनघ. सृजामि तपसा एव इदं ग्रसामि तपसा पुनः बिभर्मि तपसा विश्वं वीर्यं मे दुष्करं तपः.
भाषांतर. मनीष सर्वोच्च परिपूर्ण कौशल्य म्हणजे माझ्या धामाची प्रत्यक्ष अनुभूती होय आणि माझ्या आज्ञेनुसार तू विनम्र भावाने खडतर तपस्या केल्याने तुला अशी अनुभूती होऊ शकली. हे अनघ ब्रह्मदेव, हे माझ्याकडून जाणून घे की ज्यावेळी तुझ्या कर्तव्यासंबंधी तू गोंधळून गेलेला होतास, त्यावेळी ज्याने तुला तपस्या करण्याची आज्ञा केली तो मीच होतो. अशी ही तपस्या म्हणजे माझे हृदय व प्राणच आहे आणि म्हणून तपस्या व मी अभिन्न आहे. अशा तपश्चर्येने मी हे विश्व निर्माण करतो, त्याच तपोशक्तीने मी त्याचे पालनही करतो आणि त्याच शक्तीने मी त्याचा विलयही करतो. म्हणूनच तपश्चर्या हेच खरे सामर्थ्य आहे. हरे कृष्ण.
ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama Ram Ram Hare Hare.
धन्यवाद माताजी. तर आज आपण पाहतोय की तसं तपस्येचे सामर्थ्य काय, भक्तीची परिपूर्णता काय आणि प्रभू ब्रह्माजींनी प्रभूंचं जेव्हा प्रकटीकरण झालं तेव्हा त्यांच्याकडनं काय संवाद सुरू झाला. तर सुरुवात आपण दैवी अनुभूतीच्या रहस्यापासून करूया. तर ह्या तीन श्लोकांचा विचार केला तर भगवान श्री कृष्ण स्वतः ब्रह्माजींना सृष्टीचे रहस्य आणि आत्मसिद्धीचा गूढ मार्ग उघड करतात. प्रभू सांगतात की संपूर्ण विश्वाची निर्मिती, पालन, संहार ही एका दैवी शक्तीवर आधारित आहे आणि ती म्हणजे तपस्या. परंतु ही साधी देहदंडाची तपस्या नसून ती आहे भक्तीतून केलेली तपस्या, भक्ती तपस्या. जेव्हा तपस्येला भक्तीचे हृदय लाभते तेव्हा ती परमेश्वराशी भेट घडवते. श्री प्रभुपाद सांगतात की तपस्या आणि भक्ती या दोन्ही भगवानांच्या अंतःशक्तीच्या रूपा आहेत. जो त्यांना प्रेमाने अंगीकारतो तोच परमसिद्धी प्राप्त करतो. कारण की जसं आपण आधीच पाहिलं, ह्या 22व्या श्लोकात कृष्ण सांगतात की सर्वोच्च सिद्धी काय, तर प्रभूंचं प्रत्यक्ष दर्शन. ब्रह्माजींना ते म्हणतात की हे ब्रह्मा, माझ्या आज्ञेप्रमाणे विनयपूर्वक केलेल्या तुझ्या तपस्येमुळे तू माझ्या धामाचे आणि माझ्या स्वरूपाचे दर्शन घेऊ शकला आहेस. हीच सर्वोच्च बुद्धिमत्तेची सिद्धी आहे. इथे शब्द मनीषिती येतो. मनीषितीचा खरा अर्थ काय, तर खऱ्या बुद्धीचा अर्थ. प्रभू म्हणतात खरी मनीषिता म्हणजे आपल्या बुद्धीचा वापर भगवंताला जाणण्यासाठी करणे. भौतिक बुद्धिमत्ता अहंकार वाढवते, पण भक्तिजन्य बुद्धिमत्ता आत्मसमर्पण देते. ब्रह्मांनी स्वतः काही नवा मार्ग शोधला नाही. त्यांनी केवळ प्रभूंचे दोन शब्द ऐकले, तप तप, आणि त्यांनी त्याचे पालन केले. त्यामुळेच प्रभू त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांच्या समोर प्रकट झाले. तर खरं ज्ञान हे आज्ञापालनात आहे, तर्कात नव्हे. आणि महत्वाचं म्हणजे जसं कृष्ण सांगतात तसं तपस्या आणि भक्ती एकच आहे. ब्रह्माजींना ते निष्पाप म्हणतात आणि सांगतात की जी तपस्या मला प्रत्यक्ष पाहायला पात्र करते तीच माझे हृदय आणि आत्मा आहे. तपस्या म्हणजेच भक्ती, आणि म्हणून तपस्या आणि मी दोघे वेगळे नाही. तर तपस्या म्हणजे काय, तर देहाला छळ देणे, संसार त्यागणे ही खरी तपस्या नाही. खरी तपस्या म्हणजे आपले मन आणि इंद्रिय प्रभूच्या सेवेसाठी शिस्तीत ठेवणे. यालाच प्रभुपादजी भक्ती तपस्या म्हणतात. कृष्णाच्या सेवेसाठी स्वेच्छेने कष्ट सहन करणे हाच भक्तीचा पाया आहे. तर तपस्येचे दोन घटक होतात. पहिलं म्हणजे ज्ञान.
अर्थात भगवानच सर्व काही आहेत हे समजणे. आणि दुसरा आहे वैराग्य, भौतिक आनंदाची आसक्ती सोडणे. तपस्या ही भगवंतांची अंतःशक्ती आहे, ते अंतःशक्तीचे रूप आहे. या शक्तीमुळे भक्त भौतिक आकर्षणातून मुक्त होतो आणि भगवानाशी एकरूप होतो. जसं भगवद्गीतेत 28वा श्लोक येतो 7व्या अध्यायात, त्यात म्हटलंय की जे पापरहित आहेत आणि सत्कर्मांनी शुद्ध झाले आहेत तेच भक्तीमध्ये प्रवृत्त होतात. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. एषां तु अंतगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रता. म्हणूनच भक्ताचे जीवन शुद्ध आचार संहितेवर आधारित असले पाहिजे. मांसाहार, मद्यपान, जुगार, व्यभिचार यापासून दूर राहणे हे तपस्येचे पहिले पाऊल आहे. स्वेच्छेची आणि सक्तीची तपस्या हे तपस्येचे दोन स्वरूप आहे. कधी प्रभू स्वतःला भक्ताला परिस्थितीत टाकतात जिथे त्याला तपस्येची जबाबदारी स्वीकारावी लागते. धन, प्रतिष्ठा, सुख हरवलं तरीही तो प्रभूवर श्रद्धा ठेवतो, त्याचीच तपस्या खरी आणि फलदायी. भगवंत पुढे आपण 10व्या स्कंदात 88व्या अध्यायामधल्या 8व्या श्लोकात पाहणार आहोत की तिथे सांगतात की जेव्हा मी कोणावर विशेष कृपा करतो तेव्हा मी त्याची संपत्ती काढून घेतो. तर हे दंड नाही, ही कृपा आहे, कारण त्यामुळे भक्त पुन्हा प्रभूवर अवलंबून होतात. शेवटी सृष्टी, पालन, संहार हे तपस्येचीच शक्ती आहे, जे प्रभू शेवटी सांगतात की मी सृष्टी तपस्येने निर्माण करतो, तपस्येनेच तिला सांभाळतो आणि तपस्येनेच तिला संवारतो. म्हणून सर्वश्रेष्ठ शक्ती म्हणजे तपस्या. तर तपस्या हा सृष्टीचा पाया आहे. भगवंतालाही तपस्येचा आदर्श दाखवायचा असतो. त्यांच्यासाठी तपस्या म्हणजे आत्मशिस्त, उद्देशपूर्ण कार्य आणि पूर्ण समर्पण. सृष्टीपासून अध्यात्मापर्यंत सर्व काही कष्ट, शिष्ट, त्यागाच्या तत्वावर उभे आहेत. ज्यांना भौतिक यशासाठी कष्ट घ्यावे लागतात त्यांना आध्यात्मिक सिद्धीसाठी कष्ट घ्यावेच लागतील की नाही? तर सहज जीवन आणि परमसिद्धी एकत्र कधीही शक्य नाही. आणि तपस्येचे जिवंत उदाहरण म्हणजे आपले स्वतः इस्कॉन संस्थापकाचार्य श्रील प्रभुपाद.
श्रील प्रभुपाद हे आधुनिक काळातील किती महत्वपूर्ण त्यांनी तपस्या करून आपल्या सगळ्यांपर्यंत हे भगवत ज्ञान पोहोचवलं. त्यांनी आपल्या गुरूंच्या आज्ञेप्रमाणे जगभर भक्तीचा प्रचार केला. वृंदावनात त्यांच्यावर बैलाने हल्ला केला. जलदूत जहाजावर त्यांना 2 वेळा हृदयविकाराचे झटके आले. न्यूयॉर्क मध्ये त्यांनी दारिद्र्यात दिवस काढले. विरोध, गैरसमज, एकाकीपणा सहन केला, पण तरी ते कधी डगमगले नाही. त्यांनी कठोर तपस्या आणि शुद्ध प्रेमाने संपूर्ण जगात भगवत भक्ती प्रस्थापित केली. हीच तपस्या भगवंतांना आकर्षित करते. प्रेम, निष्ठा, समर्पण हेच खरे साधन आहे. तर वैज्ञानिक अध्यात्म म्हणजेच खरा संवाद. प्रभुपाद सांगतात, अध्यात्म म्हणजे आंधळा विश्वास नाही, तो एक शास्त्रीय सत्य आहे. जसं रेडिओद्वारे दूरचा आवाज ऐकता येतो, तसंच तपस्येने आत्मा परमेश्वराचा संदेश ऐकतो. भगवंतांनी ब्रह्मांना तप हा शब्द सांगून दिव्य संदेश दिला. हीच आध्यात्मिक तंत्रज्ञानाची सुरुवात होती. हे ज्ञान श्रद्धा आणि शुद्धतेने प्राप्त होते, यंत्रांनी नव्हे. आणि अशी भक्ती आपल्याला वाढवायची असेल तर त्याचे प्रगतीचे वेगवेगळे टप्पे आपण भक्ती रसामृत सिंधू मध्ये श्री रूप गोस्वामीजींद्वारे ऐकले आहेत. आदौ श्रद्धा तथा साधु संग, भजन क्रिया अनर्थ निवृत्ती, निष्ठा रुची आसक्ती भाव आणि शेवटी प्रेम. हीच आहे भक्ती तपस्येची चढाई, श्रद्धेपासून प्रेमापर्यंत. तर निष्कर्ष एवढाच की तपस्या म्हणजे भगवंतांचे हृदय. भगवंत स्वतः ब्रह्मांना शिकवतात की तपस्या ही त्यांची अंतःशक्ती आहे. तपस्या आणि भगवंत एकच आहेत. भक्तिमय तपस्येनेच भगवंतांचे दर्शन होते. सृष्टीपासून संहारापर्यंत जे कार्य चालते ते तपस्येच्या ऊर्जेनेच चालते आणि आपल्याला त्याच ऊर्जेचा उपयोग भक्तीच्या सेवेसाठी करायचा आहे. ह्या श्लोकातनं आपल्याला खूप काही शिकायला मिळेल. तपस्या म्हणजे भक्ती. प्रभूंच्या सेवेसाठी कष्ट सहन करणे हेच तपस्येचे स्वरूप. श्रद्धा आणि तपस्या एकत्र केली की आपल्याला मिळतं फळ, ते आहे दर्शन. विनम्रतेने आज्ञेचे पालन केल्यावर प्रभू प्रकट होतात. तिसरं, कष्टातून कृपा. संकटे ही प्रभूची परीक्षा आणि दया दोन्ही असतात. चौथं, शास्त्रीय अध्यात्म. तपस्या म्हणजे आत्म्याचा प्रभूशी थेट संवाद. आणि पाचवा आहे आपल्यासमोर प्रभुपादजींचं उदाहरण. दृढ निश्चय, समर्पणानेच प्रभूंची कृपा प्राप्त. तर सारांश हाच की तपस्या म्हणजे प्रेमाचे दुसरे नाव. जो भक्त प्रेमाने कष्ट सहन करतो, प्रभू त्याला आपल्या हृदयात स्थान देतात. कारण प्रभू आणि तपस्या दोघेही एकच आहेत. हरे.